नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर नारायणगाव अवकाली 12 क्विंटल, किमान दर 1500 रुपये, कमाल दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 3500 रुपये. पुढील बाजार समिती सातारा अवकाली 12 क्विंटल, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये. पुढील बाजार समिती राहता अवकाली 7 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 5000 रुपये. पुढील बाजार समिती अकलूज अवकाली 12 क्विंटल, किमान दर 4500 रुपये, कमाल दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 5000 रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती पुणे मोशी अवकाली 68 क्विंटल, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 3500 रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती अहिल्यानगर अवकाली 16 क्विंटल, कमाल दर 5500.